नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये ई पीक पाहणी सुरू झालेली आहे, परंतु भरपूरशा शेतकऱ्यांना ह्या एरर देखील येत आहे. तर त्याचं नेमकं कारण काय असणार आहे, संपूर्ण माहिती सविस्तरपणे ह्याच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहे. परंतु चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनल आधी नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर बघा शेतकरी मित्रांनो, जे पीक पाहणी ई पीक पाहणीचा जो ॲप होता तो जसं की आता ओल्ड झालेला आहे, आता त्यामध्ये न्यू व्हर्जन लॉन्च झालेला आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे की तो पुराणा ॲप तुम्हाला अनइन्स्टॉल किंवा त्यालाच तुम्हाला अपडेट करायचा आहे. तर तुम्हाला सरळपणे तो पुराणा ॲप किंवा अनइन्स्टॉल करून न्यू ॲप तुम्हाला जसं की four point zero point zero ह्या न्यू लेटेस्ट व्हर्जनचा ॲप तुम्हाला डाउनलोड करायचा आहे, जे ई पीक पाहणीचा डी सी एस ॲप असणार आहे. तर मी तुम्हाला स्क्रीनवरती देखील शो करत आहे. तर अशा पद्धतीचा तुम्हाला तो ॲप एक तर अपडेट करून घ्यायचा आहे किंवा सिम्पलपणे तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे, इन्स्टॉल करून घ्यायचा आहे. तरच ते जसं की ई पीक पाहणी तुमची सविस्तरपणे होणार आहे आणि कुठली अडचण तुम्हाला येणार नाही. म्हणजे एक दोन दिवसामध्ये ते ई पीक पाहणी तुम्ही चांगल्या पद्धतीने करू शकाल. तर अशा पद्धतीची ई पीक पाहणी खरीप हंगाम दोन हजार पंचवीसच्या संदर्भातील होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.